नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. valmik karad प्रकरणात माझा कोणताही संबंध नाही, मी राजीनामा का देऊ, असं म्हणत मंत्री dhananjay munde यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात आपली भूमिकाच स्पष्ट केली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे कोणी आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असंही dhananjay munde यांनी म्हणाले. मंत्रिमंडळातील बैठकीत ते प्रसार माध्यमाशी बोलत होते. माजी सरपंच संतोष देशमुख प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटले. या प्रकरणी dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी केली. मात्र या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही, असं dhananjay munde यांनी आज स्पष्ट केलं. बीडमधील खंडणी प्रकरणातील आरोपी valmik karadला पंधरा दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. पोलीस ठाण्यात रवानगी होताच नवीन पाच पलंग मागवण्यात आले. ते पलंग नेमके कोणासाठी यावर उत्तर देत dhananjay munde म्हणाले, याबाबत पोलीस प्रशासन स्टेटमेंट देतील. या पाच पलंग पूर्वीच मागवण्यात आले आहे. घटना घडल्यावर किंवा घटनेच्या आधी ते मागवण्यात आले नाही. याबाबत पोलीस स्टेटमेंटमध्ये स्पष्ट करण्यात येणार आहे. बीड प्रकरणात राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी केली. या प्रकरणी dhananjay munde यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. मी राजीनामा का देऊ, त्यासाठी काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये ना माझा आरोप आहे, ना मी आरोपी आहे, ना या प्रकरणाशी कुठलाही माझा संबंध आहे. या प्रकरणामुळे उगाच भाऊचा करायचा आणि कोणाचा तरी राजीनामा मागायचा, अशा पद्धतीने काही जण माझा राजीनामा मागत आहे, असं dhananjay munde यांनी म्हणाले. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटर असं होऊ शकतो, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हणाले. याबाबत उत्तर देत विजय वडेट्टीवार म्हणाले की हुशार आहे. छोटा आका मोठा आका हे शब्द मी पहिल्यांदाच ऐकतोय. या प्रकरणी पोलीस प्रशासन आणि सीआयडी अतिशय योग्य पद्धतीने तपास करेल. आमच्या दृष्टीने दिवंगत संतोष देशमुख प्रकरण फास्ट ट्रॅकवर कोर्टामध्ये चालवावा, आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी हा माझा उद्देश आहे, असंही dhananjay munde यांनी म्हणाले. मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा. तूर्तास धन्यवाद.